हाय, हॅलो, welcome. मी तेजल चौकेकर खोत, टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या पत्नी आणि गायिका amruta fadnavis या नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेचा विषय ठरतात. कधी त्या वैयक्तिक विषयामुळे तर कधी वादाच्या भोवऱ्यात देखील सापडतात. दरम्यान amruta fadnavis या सोशल मीडियावर कायमच सक्रिय असतात. ते आपले व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर सतत शेअर करत असतात. तर त्यांचा चाहता वर्ग देखील बराच मोठा असल्याने चाहते देखील त्यांच्या प्रत्येक पोस्टला लाईक आणि कमेंट्स देखील करत असतात. तर प्र-, तर काही वेळेला त्यांना ट्रोल देखील केलं जातं, मात्र यातून देखील त्यांना ते सडेतोड उत्तर देतात. दरम्यान अमृता यांनी नुकताच एक खास व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलाय. या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी नेटकऱ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. त्यांच्या या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव केलाय. So beautiful, so elegant, just looking like wow हा सोशल मीडियाचा ट्रेंड अनेकांनी फॉलो केला. हा ट्रेंड आता amruta fadnavis यांनी देखील केला. हा व्हिडिओ करण्यात त्यांचाही मोह आवरला नाही. amruta fadnavis यांनी सोशल मीडियावर शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये त्या so beautiful, so elegant, just looking like a wow, happy new year असं म्हणताना दिसून येत आहेत. दरम्यान या ट्रेंडवर बॉलिवूड अभिनेत्री दीपिका पादुकोणला देखील व्हिडिओ बनवण्याचा मोह आवरला नव्हता. दीपिकानंतर या गाण्याचा ट्रेंड मोठ्या प्रमाणात वाढलेला आपल्याला दिसून आला. जस्मिन कौर यांच्या so beautiful, so elegant, look just looking like a wow या डायलॉगने सोशल मीडियावर अक्षरशः धिंगाणा घातला. वेगवेगळ्या प्रकारच्या सूट्सची विक्री करण्यासाठी जस्मिन कौर या व्हिडिओ शेअर करत असतात. त्यापैकी एक व्हिडिओमध्ये त्या हा डायलॉग म्हणाल्या होत्या. त्यानंतर त्यांच्या ह्या डायलॉगचा ट्रेंड अनेकांनी फॉलो केला आणि तो सोशल मीडियावर अगदीच ट्रेंड म्हणून झाला. हा ट्रेंड अभिनेत्री दीपिका पादुकोणने देखील फॉलो केला. amruta फडण-, फडणवीस या सोशल मीडियावर नेहमीच ऍक्टिव्ह असतात. amruta fadnavis या त्यांच्या गाण्याची माहिती सोशल मीडियाच्या माध्यमातून नेटकऱ्यांना देत असतात. काही दिवसांपूर्वी त्यांचे तुम्हें आईने की जरूरत नहीं हे गाणं प्रदर्शित झालं होतं. तसेच amruta fadnavis या सोशल मीडियावर त्यांच्या विविध लुकमधील फोटोज आणि विविध गाण्यांचे व्हिडिओ देखील शेअर करत चा-, चाहत्यांच्या संपर्कात राहतात. त्यांच्या सोशल मीडियावरील पोस्टला नेटकऱ्यांनी चांगलीच पसंती दिली आहे. मोरिया रे, ओ तेरे प्यार का गम, तिला जगू द्या, शिव तांडव स्तोत्रम ही गाणं देखील अमृता पाठ फडणवीस यांनी गायली आहेत. त्यांच्या प्रत्येक गाण्याला चांगलीच पसंती आतापर्यंत प्रेक्षकांनी दर्शवली आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओज आणि बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा टाईम महाराष्ट्रला.